नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. येत्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला म्हणजे सोमवारच्या दिवशी आणि तिथीप्रमाणे म्हणाल तर पौष शुक्ल द्वादशीच्या दिवशी तब्बल पाचशे वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर अयोध्या येथील भव्य दिव्य अशा मंदिरामध्ये भगवान श्रीराम विराजमान होत आहे. म्हणजेच काय, त्यांच्या प्राणप्रतिष्ठेचा हा दिवस असणार आहे. तुम्हा सर्वांना माहितीच आहे की हा दिवस आपल्याला दिवाळी म्हणून साजरा करायचा आहे. यंदा आपण दुसऱ्यांदा ही दिवाळी साजरी करत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बावीस जानेवारीचा दिवस आपण दिवाळी म्हणून कसा साजरा करायचा हे दाखवणार आहे. मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुमच्या कमेंट्स आल्या होत्या की आम्हाला प्रभू श्रीरामांची दिवाळी कशी साजरी करायची याबद्दल सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण खूप दिवसांनी हा दिवस आपल्याला बघायला मिळालेला आहे आणि या सुवर्ण क्षणांचे साक्षीदार आपण सर्वजण होणार आहोत. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय श्रीराम. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सुरुवातीला मी तुम्हाला श्रीराम ज्योत कशी लावायची याबद्दल माहिती सांगते. श्रीराम ज्योत आपल्याला पुत्रदा एकादशीच्या संध्याकाळपासूनच लावायची आहे. ज्यावेळेस आपण देवाजवळ संध्याकाळी दिवा लावत असतो अगदी त्याच वेळेला ही ज्योत आपल्याला लावायची आहे. तर पुत्रदा एकादशीची संपूर्ण रात्र, त्याचबरोबर बावीस जानेवारीचा संपूर्ण दिवस, संपूर्ण रात्र ही ज्योत तेवत राहिली पाहिजे अशा पद्धतीचा दिवा आपल्याला यासाठी निवडायचा आहे. एक प्रकारे आपण प्रभू श्रीरामांसाठी अखंड दिवाच लावत आहोत असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर तुम्ही कोणताही दिवा निवडला तरीसुद्धा चालेल. जसं आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावत असतो त्यासाठी पितळेचा किंवा दगडी दिवा, मातीचा दिवा किंवा मग निरांजन यापैकी जे काही तुमच्याकडे असेल थोडं मोठ्या आकाराचं ते तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला कापसाची दुहेरी वात लावायची आहे आणि तिळाचं तेल त्यामध्ये टाकायचं आहे. पौष महिन्यामध्ये तिळाचा वापर करणं अतिशय चांगलं मानलं जातं. तर तिळाचं तेल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नेहमी देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते घेतलं तरीसुद्धा चालेल. मी सुद्धा नेहमीचं देवपूजेचंच तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये काही पांढरे तीळ टाकलेले आहेत आणि झाला आपला तिळाच्या तेलाचा दिवा. हा दिवा अतिशय शुभदायी मानला जातो आणि प्रभू श्रीरामांसाठी आपल्याला तिळाच्या तेलाची ज्योत लावायची आहे. एकदा की हा दिवा रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीसला म्हणजे पुत्रदा एकादशीच्या संध्याकाळी प्रज्वलित केला की तो दिवा तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे मंगळवारच्या दिवसापर्यंत तेवत राहिला पाहिजे. इतकं तेल आपल्याला या दिव्यामध्ये ओतायचं आहे, जेणेकरून सारखा सारखा हा दिवा आपल्याला हलवावा लागणार नाही किंवा मग तो विझलासुद्धा जाणार नाही. ही पूजा तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यासमोर सुद्धा या पद्धतीने मांडू शकता आणि जागा नसल्यास मग बाकी पूजा अर्चा तुम्ही कुठे मांडतात तर तिथे मांडली तरीसुद्धा चालेल. त्यासाठी आपल्याला एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावर भगव्या किंवा लाल रंगाचा कपडा अंथरायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला तो दिवा ठेवायचा आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या घरी अयोध्येच्या अक्षदा मिळालेल्या असतील तर त्या अक्षदासुद्धा तुम्हाला घ्यायच्या आहे. जर तुम्ही त्या गाईला वगैरे दिल्या असतील किंवा मग कशासाठी वापरल्या असतील, म्हणजे औक्षण करण्यासाठी म्हणा किंवा मग बऱ्याच जणांनी पक्ष्यांनासुद्धा दिलेल्या असतील, तर दिल्या असतील तर काही हरकत नाही, नसतील दिल्या तर त्यासुद्धा तुम्हाला या पूजेसाठी घ्यायच्या आहे. आणि तुमच्या घरातील अखंड तांदूळसुद्धा तुम्हाला घ्यायचे आहे. साधारणतः एक मोठी वाटी भरेल एवढे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हळद पावडर मिक्स करायची आहे. तर तुम्हाला जर त्या अयोध्येच्या अक्षदा मिळालेल्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. नसतील मिळाल्या तर मग तुम्ही तुमच्याच घरातील तांदूळ घेऊन ते हळदीने पिवळे करून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला हळदीचं पाणी वगैरे तयार करण्याची गरज नाही. तुम्ही फक्त कोरडी हळद या तांदळांमध्ये मिक्स केली तरी तांदूळ व्यवस्थित पिवळे होतात. आता एक तांब्याचा कलश म्हणजेच एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आणि त्यामध्ये काही तुळशीची पानं आपल्याला मिक्स करायची आहे. तर एकादशी असल्यामुळे तुमच्या पूजेच्या तुळशी व्यतिरिक्त इतर तुळशीची पानं तुम्ही तोडू शकता, पण तुमच्याकडे एकच तुळस असेल तर मग तुम्हाला एकादशीच्या आदल्या दिवशीच ही पानं तोडून घ्यायची आहे. तर ही पानंसुद्धा आपल्याला या कलशामध्ये मिक्स करायची आहे. त्यानंतर या कलशावर आपण एक शुभचिन्ह काढूया. तर तुम्ही स्वस्तिक काढू शकता किंवा मग श्री लिहिलं तरीसुद्धा चालेल किंवा मग सर्व बाजूंनी हळदी कुंकवाची बोटं ओढून घेतली तरीसुद्धा चालेल, कारण एक मंगल कलश म्हणून आपण या अक्षदा कलशाकडे बघत आहोत. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने या कलशावर कोणतं शुभचिन्ह काढायचं ते काढू शकता. तर अशा पद्धतीने हा आपला अक्षदांचा कलश तयार झाला. हा आपल्याला पुत्रदा एकादशीच्या संध्याकाळी म्हणजे जेव्हा आपण दिवा लावतो त्यानंतर तयार करून लगेचच देवासमोर ठेवून तुम्ही याला ओवाळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर रामरक्षा स्तोत्र येत असेल तर तुम्ही ते म्हणू शकता किंवा मग श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम हा जो मंत्र आहे तो अकरा वेळा म्हणू शकता. तर एकादशी तिथी आहे म्हणून आपल्याला अकरा वेळा हा मंत्र म्हणायचा आहे, नाहीतर आपण विषम संख्येमध्ये कितीही वेळा हा म्हणू शकतो. त्यानंतर एक सुती आणि नवा कोरा लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. नवा कोरा नसेल तर जो तुमच्याकडे असेल, जो तुम्ही पूजेमध्ये वापरता तोच धुवून घेतला तरीसुद्धा चालेल, म्हणजे धुवून वाळवून घ्यायचा दिवसभरामध्ये. आणि त्यामध्ये हा अक्षदा कलश आपल्याला आपल्या देवासमोर तुम्ही पूजा मांडणी केली असेल तर तिथे किंवा जिथे तुम्ही ही पूजा मांडली असेल तिथे रात्रभरासाठी गुंडाळून ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण समजा अक्षदा मिळालेल्या असतील तर त्या वापरून किंवा नसतील तर आपल्याच घरच्या तयार करून हा अक्षदा कलश रात्रभर तसाच गुंडाळून ठेवलेला होता. आता बावीस जानेवारीच्या सकाळी आपली अंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. तर घरातल्या पुरुषांनी हे काम केलं त्यांना आवड असेल तरीसुद्धा चालेल किंवा स्त्रियांनी केलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मी तुम्हाला एकाच दिवशी हे सगळं दाखवत आहे, कारण मी सुद्धा बावीस जानेवारीलाच हे सगळं करणार आहे.
आता तुम्हा सर्वांना माहिती व्हावं आणि सगळ्यांच्या बाबतीत हे पहिल्यांदाच घडणार आहे म्हणून ही पूजा मांडणी तुम्हाला मी एका दिवशी सगळी करून दाखवत आहे. तर इथे मी सुरुवातीला श्री गणेशांची पूजा करून घेतली. कोणतीही पूजा म्हटली की आपण गणपती बाप्पांची पूजा सर्वप्रथम करतो आणि सर्व देवी देवतांच्या साक्षीनेच आपल्याला ही पूजा करायची आहे. आता या ज्या कलशातल्या अक्षदा आहे तर त्या अक्षदांचा वापर करून इथे मी जय श्रीराम हे लिहून घेणार आहे. तुमच्याकडे जर प्रभू श्रीरामांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये ठेवू शकता. पण असं म्हटलं जातं की आपल्या मनामध्ये राम असले पाहिजे तर आपण त्यांची भक्ती कशाही पद्धतीने करू शकतो. म्हणूनच या अक्षदा मी तयार केलेल्या आहेत आणि त्याच अक्षदांचा वापर करून मी जय श्रीराम हे नाव लिहून घेत आहे. जेव्हा तुम्ही अक्षदांनी जय श्रीराम हे नाव लिहाल तेव्हा तुम्हाला कळेल की एक साडेपाच अक्षरी जय श्रीराम म्हणायला किती सोपं वाटतं आणि प्रत्यक्षात जेव्हा आपण ते लिहितो तेव्हा आपल्याला किती ते अवघड जातं. तर तुम्ही स्वतः करून बघा. मलासुद्धा हा अनुभव हे जे नाव आहे ते लिहिताना येत होता. जेव्हा तुम्ही या अक्षदांनी जय श्रीराम हे नाव लिहिता तेव्हा तुमच्या मनामध्ये रामनामाचा सतत जप तुम्ही चालू ठेवला तरीसुद्धा चालेल आणि तुम्हाला आत्मिक समाधानसुद्धा मिळेल. आता राहिलेल्या ज्या अक्षदा आहेत त्यापासून तुम्ही श्रीरामांच्या ज्या काही पादुका आहेत म्हणजेच त्यांच्या पायात घालण्याची जी काही चप्पल आपण म्हणू शकतो, त्यांना पादुका असं म्हटलं जातं, तर त्यासुद्धा तुम्ही तयार करून घेऊ शकता. मी इथे सुरुवातीला त्या तयार केल्या, पण नंतर मला लक्षात आलं की इथे मला नैवेद्यसुद्धा ठेवायचा आहे, त्यामुळे मग मी ते कॅन्सल केलं. तुम्हाला जर जास्तीची जागा असेल, तुमचा पाट चौरंग मोठा असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने त्या उरलेल्या अक्षदांच्या पादुका तयार करून घेतल्या किंवा मग धनुष्यबाण तयार करून घेतला तरीसुद्धा चालेल. म्हणजे प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने आपल्या स्वतःच्या इच्छेने कशी आपण दिवाळी साजरी करायची त्या पद्धतीने केलं तरीसुद्धा चालेल. आता काही फळं इथे मी अर्पण करून घेत आहे प प्रभू श्रीरामांना. तर केळी आणि पेरू घेतलेले आहेत. त्याचबरोबर प्रभू श्रीरामांना पंजिरी आहे ती खूप आवडते, तर पंजिरीच्या रेसिपी यूट्यूबवर उपलब्ध आहेत, तर त्या दिवशी मी बनवेल. पण आज फक्त धने, गूळ आणि तीळ घेतलेले आहे. पंजिरीमध्ये तसंही धने आणि गुळाचा वापर होतच असतो, तर मग मी डायरेक्ट तसे ते नैवेद्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि प्रभू श्रीराम म्हटलं की ते भगवान श्रीहरी विष्णूंचेच एक अवतार आहेत, त्यामुळे त्यांच्या नैवेद्यावर सुद्धा आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला लावायची आहे कापूर आरती. तर थोडेसे तांदूळ घ्यायचे, त्यामध्ये दोन तीन कापूरवड्या ठेवायच्या आणि थोडेसे तीळ टाकायचे. पौष महिन्यामध्ये तिळाचा वापर करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तर मग तिळाचा हा आपल्याला कापराचा धूप लावायचा आहे किंवा कापूर आरती लावायची आहे. नैवेद्याबरोबर पाणी ठेवायला सुद्धा विसरायचं नाही. अशा पद्धतीने आपल्याला प्रभू श्रीरामांचं हे जे काही नाव आहे ते अक्षदांनी तयार करून रामनामाचा सतत जप करत करत एक प्रकारे प्रभू श्रीरामांची जी काही प्राणप्रतिष्ठा आहे, दिवाळी जी आहे ती साजरी करायची आहे. या दिवशी तुम्ही शंख वाजवू शकता, म्हणजे शंखनाद करू शकता, घरामध्ये घंटानाद करू शकता, आपल्या देव्हाऱ्यामध्ये जी काही गरुड घंटी असते तर तिचासुद्धा तुम्ही नाद करू शकता. वेगवेगळ्या देवी देवतांचे जे काही स्तोत्र, मंत्र, कुलदेवीचा जो काही जप आहे तो सुद्धा करू शकता. तुमच्याकडे जर आरतीचं पुस्तक असेल तर त्यामध्ये तुम्हाला श्रीरामांची आरतीसुद्धा मिळून जाईल, तर तीसुद्धा तुम्ही म्हटली तरीसुद्धा चालेल. ज्यांना हे काही म्हणणं शक्य होणार नाही त्यांनी काय करायचं, एखादी नवी कोरी वही घ्यायची आणि त्यामध्ये जय श्रीराम जय श्रीराम असं लिहायला सुरुवात करायची. भलेही घरातल्या प्रत्येक सदस्याने एकदा एकदा त्यामध्ये लिहिलं तरीसुद्धा चालेल. आणि या वहीमध्ये म्हणजे नवी कोरी वही तुम्ही घेतली आणि त्यामध्ये लिहायला सुरुवात केली केली तर तुम्ही पूर्ण रामनवमीपर्यंत ही वही पूर्ण श्रीराम नामाने भरवू शकता, म्हणजे त्यामध्ये पूर्ण श्रीराम नाम लिहू शकता. आणि नंतर ही जी वही आहे ती तुम्ही तुमच्याजवळच ठेवू शकता. जेव्हा काही श्रीरामांची तिथी येईल त्या प्रत्येक तिथीला तुम्ही त्यांची पूजा त्या वहीच्या रूपाने करू शकता. आता दिवाळी आहे म्हणजे आपण दीपदान तर करणारच, तर पाच दिवे आपल्याला लावायचे आहे किंवा पाचच्या संख्येमध्ये तुम्ही कितीही दिवे लावू शकता, कारण पाचशे वर्षानंतर हा सुवर्ण क्षण आपण अनुभवतो आहेत. तर दिवाळीला कमीत कमी पाच आणि जास्तीत जास्त आपल्या इच्छेनुसार आपण कितीही दिवे लावू शकतो. तर इथे मी तुम्हाला पाच दिवे लावून दाखवत आहे. आता या ज्या पणत्या आहेत त्या दिवाळीच्याच आहेत, त्यामुळे थोड्याशा काळपट तुम्हाला दिसत असतील, पण मग तुम्हाला जर नवीन घ्यायच्या असतील तर तुम्ही त्याही घेऊ शकता किंवा मग दिवाळीला वापरलेल्या असतील त्या स्वच्छ करून घेतल्या तरीसुद्धा चालेल. आता या दिव्यांमध्ये सुद्धा आपण तिळाचं तेल टाकू शकतो किंवा मग तिळाचं तेल नसेल तर आपलं नेहमीचं देवपूजेचं तेल आणि त्यामध्ये थोडेसे तीळ आपण टाकू शकतो. तर या सर्व दिव्यांनी आपल्याला सर्वप्रथम या पूजा मांडणीला ओवाळून घ्यायचं आहे. तुम्हा सर्वांना माहितीच आहे की दिवाळीचे दिवे आपण तिन्ही सांजेला लावत असतो, जिला आपण लक्ष्मी येण्याची वेळ किंवा मग दिवे लागण्याची वेळ म्हणून ओळखतो. तर अगदी इथे सुद्धा आपण दिवाळी साजरी करणार आहोत. तर हे दिवे एखाद्या मोठ्या ताटामध्ये भरून घ्या, त्यानंतर ते प्रज्वलित करा. तुम्हाला पाचपेक्षा अधिक दिवे लावायचे असतील तर ते सुद्धा तुम्हाला याच पद्धतीने एखाद्या ताटामध्ये ठेवून प्रज्वलित करायचे आहे. आणि तुमची जी काही पूजा मांडणी असेल तर तिला तुम्ही त्या दिव्यांनी ओवाळून घ्या.
त्यानंतर तुम्ही जिथे राहतात त्या ठिकाणावरून अयोध्या कोणत्या दिशेला आहे त्या दिशेला तोंड करून तुम्हाला उभं राहायचं आहे. प्र प्रभू श्रीरामांचा मोठ्याने जय जयकार करायचा आहे किंवा तुम्ही जय श्रीराम अशी मोठ्याने गर्जना करू शकता आणि अयोध्येच्या दिशेला तोंड करून या दिव्यांनी ओवाळून घेऊ शकता. जसं आपण खंडेराव महाराजांची तळी भरतो तेव्हा कसं जेजुरीच्या दिशेने तोंड करून उभं राहतो आणि खोबऱ्याचे पाच तुकडे आणि भंडारा उधळत असतो, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ही दिवाळी साजरी करत असताना सुद्धा जणू काही आपण अयोध्येला गेलो आहोत आणि तिथे प्रभू श्रीरामांना या दिव्यांनी ओवाळत आहोत, अशा पद्धतीने या दिव्यांनी तुम्ही ओवाळून घ्या. तर तुम्ही घराच्या बाहेर जाऊनसुद्धा अयोध्येकडे तोंड करून या दिव्यांनी ओवाळून घेऊ शकता किंवा मग घरातून केलं तरीसुद्धा चालेल, ते तुमच्यावर अवलंबून आहे. आता यातले पहिले दोन दिवे आपल्याला पूजा मांडलेली आहे तिथे लावायचे आहे. त्यानंतर दोन दिवे आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही कोपऱ्यांमध्ये लावायचे आहेत आणि पाचवा जो दिवा आहे तो तुळशीमध्ये लावायचा आहे. तुम्ही जर जास्त दिवे लावणार असाल तर एखादा दिवा, तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमच्या गाईच्या गोठ्यामध्ये सुद्धा लावायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या आसपास कुठे नदी किंवा पाण्याचं ठिकाण असेल तर तिथे सुद्धा लावायला विसरू नका. जास्तीत जास्त करून नदीच्या घाटावर या दिवशी दिवे लावायला सांगितलेलं आहे, तर तुम्हाला ते शक्य होणार असेल तर ती तुम्ही तेही करू शकता. तुमच्या आसपास कुठे मंदिरं असतील तर तिथेसुद्धा तुम्ही दीपदान करू शकता. दीपदान झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवायला विसरू नका. जसं आपण दिवाळीचं लक्ष्मीपूजन करतो तर ते झाल्यानंतर आपण नैवेद्य नक्कीच ठेवतो. तर या दिवाळीच्या निमित्ताने तुम्ही जो काही स्वयंपाक बनवणार असाल, समजा काही गोडधोड पदार्थ बनवला किंवा जे काही तुम्ही बनवणार असाल तर त्याचा नैवेद्य प्रभू श्रीरामांना आणि बाकी सर्व देवी देवतांना नक्की दाखवा. आणि प्रभू श्रीरामांच्या नैवेद्यावर तुळशीचं पान ठेवायला विसरू नका, कारण ते सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंचेच एक अवतार आहे. आता ही जी पूजा मांडणी आहे ती तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी उचलायची आहे. तर यातली फळं तुम्ही त्या दिवशीच म्हणजे बावीस जानेवारीच्या दिवशी संध्याकाळीच सर्वांना वाटून दिलीत आणि प्रसादरूपी खाल्लीत तरीसुद्धा चालतील किंवा मग तुम्ही मंगळवारच्या दिवशीसुद्धा ती वाटून खाऊ शकता. पंजेरी प्रसाद असेल किंवा नैवेद्याचा जो काही आता प्रसाद तयार झालेला असेल तर तो सुद्धा तुम्ही सर्वांनी मिळून खाऊ शकता. गाईला दिला तरीसुद्धा चालेल. आणि हे जे तांदूळ असतील म्हणजेच या ज्या अक्षदा असतील हळदीने पिवळ्या केलेल्या, तर या तुम्ही तुमच्या तांदळामध्ये मिक्स करून ठेवू शकता किंवा मग डायरेक्ट सेपरेट एखाद्या डब्यामध्ये बरणीमध्ये भरून ठेवल्या तरीसुद्धा चालतील. तर यातल्या काही अक्षदा हवं तर तुम्ही तुमचा हळदी कुंकवाचा जो काही करंडा असतो तर त्यामध्ये सुद्धा ठेवा किंवा मग देवपूजेमध्येच एखादी छोटी डबी असेल तर त्यामध्ये ठेवा. म्हणजे तुम्हाला कुणाचं औक्षण वगैरे करायचं असेल वाढदिवसाच्या निमित्ताने किंवा मग आपण लग्नाचे वाढदिवस किंवा कोणी कुठे बाहेर शिक्षणासाठी किंवा चांगल्या नोकरीसाठी जातं, म्हणजे आपलं घर सोडून एखादं कामानिमित्त जेव्हा बाहेर जातं तर त्याच्या औक्षणासाठी सुद्धा तुम्ही त्या अक्षदा वापरू शकता, म्हणजे शुभ कार्यासाठी किंवा मग तुमच्या घरामध्ये लग्न होणार असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही त्या अक्षदा जपून ठेवू शकता. आणि म्हणजे एवढे तांदूळ आहेत तर त्यातल्या काही अक्षदा तुम्ही या कार्यासाठी जपून ठेवू शकता आणि बाकी जे तांदूळ आहे ते तुम्हाला स्वयंपाकासाठी वापरता येतील. नैवेद्यात जेव्हा तुम्ही काही तांदळाचे पदार्थ बनवतात तेव्हासुद्धा ते वापरू शकता. याच कारणामुळे मी तुम्हाला सुरुवातीला या अक्षदा हळदीचं पाणी करून ओल्या करायला सांगितल्या नव्हत्या, कारण तशा आपण केल्या तर मग लवकरच त्या तांदळाचे तुकडे होऊन जातात. तर त्यापेक्षा कोरडी हळद मिक्स करून तुम्ही या पद्धतीने अक्षदा तयार करून त्यांचा वापर करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिवाळी कशी साजरी करायची बावीस जानेवारीची त्याबद्दल माहिती दिली. तर हा व्हिडिओ माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात परत पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद. तुम्हा सर्वांना प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त साजऱ्या होणाऱ्या दिवाळी सणाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.